मराठी गीतांच्या सुवर्णकाळाचा अनुभव घेण्याची संधी नगरकरांना नुकतीच मिळाली. भारूड, नाट्यसंगीत, लावणी, बालगीते, भावगीते, अभंग आणि गाजलेल्या मराठी चित्रपट गीतांच्या मैफिलीचा आनंद नगरच्या रसिकांना मिळाला. निमित्त होते सामाजिक आणि प्रबोधनात्मक क्षेत्रात काम करणाऱ्या विचार भारती आणि चैतन्य फाउंडेशनच्या वतीने आयोजित मराठी पाऊल पडते पुढे या मराठमोळ्या गाण्यांच्या मैफिलीचे. सावेडी येथील माऊली सभागृहात झालेल्या या मैफलीत कलाकारांनी सादर केलेल्या मराठी गाण्यांचा मनमुराद आनंद लुटत रसिकांनी भरभरून दाद दिली. प्रसिद्ध युवा गायक धवल चांदवडकर, स्वप्ना लेले, चैतन्य कुलकर्णी आणि रश्मी मोघे यांच्या सुश्राव्य गायनाने श्रोते मंत्रमुग्ध झाले. दर्जेदार गायन, उत्कृष्ट संगीत साथ आणि केतकी कुलकर्णी यांचे तितकेच अभ्यासपूर्ण निवेदन यामुळे ही मैफल उत्तरोत्तर रंगतच गेली. विचार भारतीच्या वतीने नगर शहरात नागरिकांमध्ये जनजागृती आणि प्रबोधन करण्यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. जनकल्याण रक्तपेढीचे माजी अध्यक्ष राजेश झंवर, चित्रपट निर्माते बलभीम पठारे, शिवछत्रपती पुरस्कार विजेते निर्मल थोरात, विचार भारतीचे अध्यक्ष अविनाश कुलकर्णी आणि चैतन्य फाउंडेशनचे अध्यक्ष अनंत देसाई यांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलनाने मैफलीस सुरुवात झाली. यावेळी विविध क्षेत्रातील नागरिक उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.